बाळासाहेब घरबुडे यांच्यातर्फे पाचशे रुपये.
पप्पू सलगर खांबेवाडी यांचाही मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. आपण सुद्धा आतमध्ये यावा. एक महाराष्ट्रातली स्टार कुस्ती लागली.
गावचे, एक मिनिट, हे संकेत हम, गावचे पोलीस पाटील, माजी सरपंच दीपक घरबुडे आमचे पुणे येथे प्रॅक्टिस करतो महाराष्ट्र केसरी बाळा रफी शेख यांच्या मार्गदर्शनाखाली.
सौंदी गावचे सरपंच ज्योतिराव आबा मेजर एक हजार रुपयाचं बक्षीस या कुस्तीसाठी. याला दान म्हणतात. आणि अशी देणारे माणसं आहे.
बघ माझ्या मनगटात ताकद किती आहे म्हणतोय लक्ष्मण जाधव. कुस्ती पहा, ही कुस्ती पाच मिनिटाच्या वर वेळ घेत नाही. मी धनाजी मदने बोलतोय, गेली चौदा वर्षे कॉमेंट्री क्षेत्रात आहे मी. कुस्ती बघा आता, संकेत आणि लक्ष्मण जर त्यांची नैसर्गिक कुस्ती केली तर कुस्तीचा निकाल पाच मिनिटाच्या आतमध्ये लागतोय. मैदान बघावं, मीर घावांना जावं. सन्मान्य जयराम बाप्पा सुरवशी यांच्यातर्फे त्या कुस्तीसाठी पाचशे रुपये.
पंच फिरत राहा.
गौतम शिंदे विरुद्ध पैलवान भैया धुमाळ आत या, लगेच तुमची कुस्ती लागते. विठ्ठल हाके विरुद्ध पैलवान अनिकेत राठोड आत या. पैलवान किरण जाधव विरुद्ध पैलवान सुजित अमित जगदाळे आपली कुस्ती लागते, लगेच आत या. सांगा. बंडू लोकरे ढवळस विरुद्ध हरी खटके कंदर, उमेश काकांगेचा पट्टा आणि हा लक्ष्मण आबा शिंदे ढवळस यांचा पट्टा अशी कुस्ती आतमध्ये लागलेली आहे.
चेअरमन दयानंद घरबोळे यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेला आहे. चेअरमन साहेबांचा मी आभार आहे.
किरण जाधव अमित जगदाळे लगेच या कपडे काढून वेळ लावूच नका, लगेच तुमची कुस्ती लागते आत या.
घाई करू नको.
श्रीराम गरबडे पाटील यांच्याकडून कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून चारशे रुपयाचं बक्षीस.
पक्क धर, पक्क कर.
पाटील, देणारानं देत जावे, घेणारानं घेत जावे.
घाई करू नको.
देता देता देणाराचे दानतदार हात सुद्धा आमच्यापर्यंत पोचावे. बंडू लोकरे अतिशय गरिबीतला पोरगा. उद्याचं भविष्य हे लक्ष्मणाबा शिंदेचा पट्टा. सालशाचं पोरगा आहे, इयत्ता नववी शिक्षण घेतय आणि वजन आहे अडुसष्ट किलो. असाच कुस्ती क्षेत्राचा कालखंड या महाराष्ट्रात होऊन गेला. जे पृथ्वीराज भैयासाहेब इथं बसलेले आहे. आज राजकीय आखाड्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारामध्ये नारायणाबा पाटलांचं एका मोठ्या पैलवानाचं नाव आहे. ते नारायणाबा पाटील एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या कालखंडामध्ये महाराष्ट्र चॅम्पियन झाला की राज्यातला सर्वात मोठा पैलवान म्हणून महाराष्ट्र चॅम्पियनकडे पाहायची माणसं.
उठून देऊ नको.
आपसातला त्या जोपर्यंत तुम्ही महाराष्ट्र चॅम्पियन होता का तेव्हापर्यंत स्किल फार चांगलं होतं.
चल, शाबास, शाबास, शाबास. टाक. हा.
महाराष्ट्र चॅम्पियनचं स्किल सुद्धा. आणि मी सांगितलं होतं, खडकीचं पोरगा.